नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे Mahavitaran कंपनीमार्फत अमरावती ग्रामीण विभागांतर्गत जे आहे एका वर्ष कालावधीसाठी अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यासाठी जे आहे शिकाऊ उमेदवारांना अमरावती ग्रामीण विभागाच्या कार्यक्षेत्रामध्ये जे आहे अप्रेंटिसचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. यामध्ये प्रशिक्षणाचं जे काही आहे क्षेत्र ते खालील प्रकारे आहे, जसे की अमरावती तालुका, भातकुली तालुका, चांदूर रेल्वे, धामणगाव रेल्वे, नांदगाव खंडेश्वर आणि तिवसा या तालुक्याअंतर्गत जे आहे अप्रेंटिसचं प्रशिक्षण तुम्हाला दिलं जाईल. यासाठी जे रिक्त पदांचा तपशील आहे तो खालील प्रकारे आहे, ज्यामध्ये इलेक्ट्रिशियन या ट्रेडच्या 30 जागा आहे, वायरमन किंवा लाईनमन ट्रेडच्या 30 जागा आहे आणि कोपा ट्रेडच्या 9 रिक्त जागा आहे. अशा प्रकारे एकूण 69 रिक्त जागांसाठी अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. यासाठी जे शैक्षणिक पात्रता आहे ती खालील प्रकारे आहे. उमेदवार इयत्ता 10वी पास असला पाहिजे, NCVT मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधून इलेक्ट्रिशियन, वायरमन किंवा लाईनमन आणि कोपा यापैकी कोणत्याही एका ट्रेडमध्ये त्यांनी ITI complete केलेला असला पाहिजे. किंवा यामध्ये दिलं आहे, समजा तुम्ही ITI नसाल तर त्यामध्ये खालील प्रकारचा जो काही ट्रेड त्यांनी सांगितला आहे तर त्यामध्ये तुम्ही उत्तीर्ण असले पाहिजे, जसं की महाराष्ट्र राज्य कौशल्य विकास मंडळाचा जो काही डिप्लोमा राहतो 2 वर्ष कालावधीचा इलेक्ट्रिशियनचा, जर तो तुम्ही उत्तीर्ण केला असाल तर तुम्ही इलेक्ट्रिशियन किंवा लाईनमन किंवा वायरमन या दोनपैकी कोणत्याही एका ट्रेडसाठी अप्लाय करू शकाल. आता अटी व शर्तीचा बद्दल माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, उमेदवाराचं जे काही वय आहे हे किमान 18 वर्ष, जास्तीत जास्त 30 वर्ष असलं पाहिजे. राखीव प्रवर्गातील उमेदवारासाठी 5 वर्षाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. राखीव गटातील जातीचं प्रमाणपत्र जे आहे उमेदवारांना सादर करणे गरजेचं आहे. सदर उमेदवार जो आहे हा केवळ अमरावती जिल्ह्यातील रहिवासी असला पाहिजे. त्यासाठी त्याचा आधार कार्डाचा जो काही पत्ता आहे तो चेक केला जाईल. अमरावती जिल्ह्याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही इतर जिल्ह्यातील रहिवासी उमेदवार असाल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकत नाही. प्रशिक्षणाचा जो काही कालावधी आहे हा 1 वर्षाचा राहील. ऑनलाईन अर्ज सादर करताना तुमचं आधार कार्डावरील नाव तसेच जे काही तुमच्या मार्कशीट्सवरचं नाव आहे ते सारखं असलं पाहिजे, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा चेंजेस नसला पाहिजे. तुमची जन्मतारीखसुद्धा दोन्ही ठिकाणी सेम असली पाहिजे. यामध्ये जे आहे तुम्हाला सुरुवातीला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करणे गरजेचं आहे. ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर तुम्हाला तो अर्ज संबंधित कार्यालयामध्ये ऑफलाईन स्वरूपात सुद्धा नेऊन देणे गरजेचं राहील. आता ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी जे आहे त्यांनी सांगितलं आहे की अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती तुम्हाला ऑनलाईन अर्ज करणे गरजेचं राहणार आहे. यासाठीचा एस्टॅब्लिशमेंट ID दिलेला आहे E10162702274. या एस्टॅब्लिशमेंट IDवरती तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे गरजेचं राहील. त्यानंतर जे काय तुम्ही ऑनलाईन अप्लाय कराल त्याची प्रत, तुमच्या ITIच्या मार्कशीट, 10वीची मार्कशीट, आधार कार्ड, जर राखीव प्रवर्गातील असाल तर जातीच्या प्रमाणपत्राची झेरॉक्स प्रत इत्यादी कागदपत्र जे आहे तुम्हाला संबंधित कार्यालयामध्ये सादर करणे गरजेचं राहील. आता हे जे काही कागदपत्र तुम्हाला सांगितले त्याचे झेरॉक्स प्रती काढून त्या प्रत्येक झेरॉक्स प्रतीवरती तुम्हाला तुमची स्वतःची साईन करणे गरजेचं राहील. आता कार्यालयाचा पत्ता त्यांनी दिलेला आहे, कार्यकारी अभियंता, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित, अमरावती ग्रामीण विभाग, मेजर स्टोअर संकुल, पॉवर हाऊसजवळ, welcome point, Amravati, Morshi road या ठिकाणी जे आहे तुम्हाला सादर करणे गरजेचं राहणार आहे.
यामध्ये दिनांक 28 जानेवारी 2025पर्यंत तुम्ही कार्यालयीन वेळेमध्ये जे आहे अर्ज नेऊन देणे गरजेचं राहणार आहे. जे काही उमेदवार कार्यालयात अर्ज सादर करतील त्यांच्याच अर्जाचा जो आहे विचार केला जाईल. समजा तुम्ही ऑनलाईन अर्ज केला आणि ऑफलाईन नेऊन दिला नाही तर तुमचा अर्ज जो आहे विचार घेतला जाणार नाही. यामध्ये तुमची जी काही निवड आहे ही ITI व 10वीच्या गुणांच्या टक्केवारीच्या नुसार केली जाईल. म्हणजे 50% वेटेज ITIला आणि 50% वेटेज 10वीला अशा प्रकारे जे आहे वेटेज दिलं जाईल आणि त्यानुसार तुमची मेरिट बेस निवड केली जाईल. यामध्ये सांगितलं आहे की उपरोक्त संकेतस्थळावरती जे आहे या इस्टॅब्लिशमेंट IDवरतीच तुम्हाला अर्ज सादर करणे गरजेचं राहील. या व्यतिरिक्त जर कोणत्या इतर ठिकाणी जर तुम्ही अप्लाय करत असाल तर ते अर्ज विचार घेतले जाणार नाही. त्यामुळे जे काही आहे ही त्यांनी इस्टॅब्लिशमेंट ID दिलेला आहे त्यानुसार अप्लाय करायचं. जर तुम्हाला करता येत नसेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही डायरेक्टली करू शकता, तेथे सर्च करण्याची सुद्धा गरज नाही. आणि जरी समजा येत नसेल तर तुम्ही आम्हाला टेलिग्रामला मेसेज करू शकता, इंस्टाग्रामला मेसेज करू शकता, तिथूनसुद्धा तुम्हाला हेल्प केली जाईल. तर मित्रांनो, ही नोटिफिकेशन तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही नोटिफिकेशन डाउनलोड करू शकता. तसेच यासाठी ऑनलाईन अप्लायसुद्धा करू शकता. तर हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.